दह्या दुधाची पांढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संगमनेर तालुक्याच्या सहकारातील शिखर संस्था असलेल्या संगमनेर तालुका सहकारी दूध उत्पादक प्रक्रिया संघ अर्थात राजहंस दूध संघाची अठ्ठेचाळीसवी सर्वसाधारण सभा काल दुपारी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या मैदानावर आयोजित करण्यात आली होती. सभेच्या सुरुवातीस राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, राजहंस दूध संघाचे चेअरमॅन रणजित सिंग देशमुख, जिल्हा बँकेचे माजी चेअरमन बाजीराव पाटील खेमनर यांच्या हस्ते स्वतंत्र सैनिक भाऊसाहेब थोरात यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आलंय. यावेळी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सहकारी संघात सरकारी ऑडिट आहे, इथं जाब विचारणारे तुम्ही आहात, तसं खासगीमध्ये काय आहे, खासगी संघ सरसकट दुधाला दर देतो का, असं सांगत खासगी आणि सहकारी दूध संघाचा फरक स्पष्ट केलाय.
असं पहा, त्यांच्या स्पर्धेत सहकाराला टिकायचंय. इथं बाकी गोष्टीला वाव नाही. सहकार म्हणजे काट, इथं ऑडिट आहे, सरकारी ऑडिट आहे. खाजगीला ते सरकारी ऑडिट नाहीये. इथं तुमची जनरल मिटिंग आहे, तुम्ही विचार जा विचारणारी माणसं आहेत, तुम्ही विचारू शकता हे काय ते काय विचारू शकता, जाऊन विचारू शकता. आणि काय रे तुम्हाला खाजगी ते, ते नाहीये, तू घालायचं तर घाल म्हणतील, नाही तर जाय. ही ही परिस्थिती असते. शेवटी काही जरी असली ही संस्था तर तशी राजकीय सुद्धा असते, कारण सगळेजण आपण राजकारणातले असतो. पुन्हा अनेक पद्धतीनं लोकांमध्ये जाण्याची पाळी आपली असते. या सगळ्या सगळ्या प्रक्रियेतून दूध संघ चालव चालवावा लागतो, कठीण परिस्थिती चालवा लागतो. आणि ह्या स्पर्धेला अलीकडच्या कालखंडामध्ये खूप तोंड देण्याची पाळी ही येते आहे. खाजगीच्या स्पर्धेमध्ये मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल आणि सगळ्यांना सांगेल या निमित्तानं, आणि पुन्हा पुन्हा सांगतोय की खाजगीच्या स्पर्धेमध्ये तुम्ही म्हणाल की यांना इतकं दिला त्यांना तितकं दिला, पण त्यांनी देत असताना त्याचं जर पन्नास हजार लिटर दूध असेल तर त्यांनी पन्नास हजाराला तो भाव दिला का, का दुसऱ्या तालुक्यात तीन चार रुपये स्वस्तानं आणलं, हे तपासून पहा, तुम्हाला लक्ष देईल काही गोष्टी. त्यांना आपल्या इतकं शुद्ध दुधाचं तो वितरण करतो का? कधी कधी आपला एखादा गडी म्हणत असतो, अहो तुम्ही नाही घेतली तो तर लगेच घेतो. याचा अर्थ काय ते समजून घ्या. हे खाजगी आणि सहकार, आणि हे लक्षात ठेवा माझं वाक्य, जोपर्यंत सहकार आहे, जोपर्यंत सहकारी दूध संघ आहे आपला, तो जर थकला ना त्या दिवसापासून तुम्हाला तीन चार रुपये कमी घ्यावा लागतील, एवढं लक्षात ठेवा. बाकी ठिकाणी बाकी तालुक्यामध्ये काय अवस्था आहे मुद्दा पहा, समजून घ्या. आणि आपण तर चालवतो याचा परिणाम त्या खाजगीला सुद्धा त्यापर्यंत भावापर्यंत पोहोचावा लागतो. ही वस्तुस्थिती बिलकुल विसरून चालू चालायची नाही. काम केलेलं आहे. तुमच्या सगळ्यांना माझी विनंती आहे, तेव्हा म्हातारबा महात्मा आता वारले ते आमच्या बिरेवाडीचे, त्यांचं हा महाद बाबा, महाद बाबा आमचं <laughs> मी कायम सांगतो, प्रत्येक जनरल मिटिंगला सांगतो, कारण ते खरं खूप सुंदर उदाहरण नान्नजच्या पिरवाडीचे. आता वारले ते वयाच्या तीन एकशे चारव्या वर्षी गेले. तेव्हा मन इतकं चांगलं, मी भेटायला गेलो तर ते पास तिकडं तोंड होतं, गाया धुवायचे पोरं काम करीत होते, मागं उभा राहिलो, त्यांच्या लक्षात आलं नाही, मिनिस्टर होतो मी. ते म्हणत होते, ए पोरांनो, ते किटल्या धुवून घेतल्या का, भांडे धुवून घेतले का, कासा नीट धुवा आणि काही घालू नका बरं का त्या दुधात, काही घालू नका. लोकांच्या पोराबाळाच्या तोंडात मुखात हे दूध जातंय, लक्षात ठेवा. केवढं मोठं मन आहे रे, लोकांच्या पोराबाळांच्या मुखात हे दूध जातं असं म्हणणं आणि ती काळजी करणं, हे ही हे ही संस्कृती आपली असली पाहिजे, तुमची आमची असली पाहिजे, लक्षात ठेवा.
तसेच राजहंस दूध संघाचे चेअरमॅन रणजित सिंग देशमुख यांनी देखील अहवाल मांडताना यावर्षी तब्बल बारा कोटी एकावन्न लाख दूध संकलन झालं असून चारशे चार कोटी रुपयांची आपली दूध खरेदी झाली आहे. मात्र दिवसेंदिवस दुधाची मागणी का कमी होत आहे याची कारण सांगून येत्या काळात संघ सौर ऊर्जा प्रकल्प बसवणार असल्याचं देखील यावेळी देशमुख यांनी सांगितलंय.
सभासदांसमोर या ठिकाणी मांडत असतो. या वर्षीचा जर आपण अहवाल बघितला तर या वर्षीचं दूध संकलन बघितलं तर आपण साडेबारा कोटी लिटर, बारा कोटी एकावन्न लाख लिटर दूध संकलन आपलं या वर्षी झालेलं आहे. ते गेल्या वर्षीपेक्षा जवळजवळ पन्नास लाख लिटरनी ते वाढलेलं आहे. आणि या वर्षात मार्च एंडपासून ते आत्तापर्यंत साधारण आपलं दूध वाढायचा काळ हा मे महिना, जून, मे महिना आणि जून महिन्याचा पहिला आठवडा असतो. तर ह्या वर्षामध्ये मे महिन्यामध्ये आपण चार लाखाचा टप्पा पार करू असं चित्र त्या ठिकाणी निर्माण झालं होतं. मात्र आपल्याला परिस्थिती माहिती आहे की पाऊस लवकर सुरू झाला वीस दिवस आणि तीन पंच्याण्णव पर्यंत, तीन लाख पंच्याण्णव हजार असं उच्चांकी उत्पादनापर्यंत आपण त्या ठिकाणी टप्पा गाठला. दोन चार दिवस जर पाऊस उशिरा आला असता तर आपण चार लाखाचा टप्पा या वर्षामध्ये पूर्ण केला असता. कोटी रुपयाची दुधाची खरेदी आपली झालेली आहे. याचा अर्थ की चारशे चार कोटी रुपये आपल्या दूध उत्पादकांच्या खिशामध्ये वर्षभरामध्ये आपल्या दूध संघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी गेलेलं आहे. म्हणजे किती मोठं अर्थकारण हे आपण आहे आपल्या लक्षात येईल. चारशे कोटी रुपये वर्षाला आपल्याला उत्पादकांना या माध्यमातून मिळतात. दूध विक्री आपण जर बघितली तर तीन तीनशे एकाहत्तर कोटी पॉईंट त्रेपन्न लाख एवढी या वर्षामध्ये झालेली आहे. दुधाचं पॅकिंग जर आपण बघितलं तर थोडंसं अंशतः कमी झालेलं आहे, चार कोटी पंचावन्न लाख, जे चार कोटी सहासष्ट लाख होतं ते पंचावन्न लाख झालेले आहे. म्हणजे साधारण ॲव्हरेज दररोजचं दोन ते अडीच हजार लिटरची विक्रीवर त्या ठिकाणी परिणाम झालेला आहे. मी वेळोवेळी त्याचे कारणं सांगत असतो.
आपल्याला माहिती की चहा पूर्वी आपण चहाच्या छोट्या छोट्या चप टपऱ्या त्या ठिकाणी होत्या, छोटी छोटी दुकानं असायचे. मात्र आता चहाची पद्धत बदललेली आहे. अमृततुल्य ही संकल्पना आली आहे. येवले अमृततुल्य, सरपंच, उपसरपंच आणि अमृततुल्यामध्ये जो चहा बनतो त्याच्यामध्ये शक्यतो म्हैस दुधाचा वापर त्या ठिकाणी केला जातो. आणि बाजारात आज अशी परिस्थिती आहे, म्हैस दुधाला एवढी मागणी आहे मात्र दूध उपलब्ध नाही आणि गाय दूध जास्त झालेलं आहे, असं चित्र आज मार्केटमध्ये त्या ठिकाणी आहे. दुसरं एक चहाच्या बाबतीतच आणखी एक त्या ठिकाणी पुढं आलेलं आहे, ते म्हणजे शहरात काही आता शहरात ते फॅड होतं, ते म्हणजे कोरा चहा. कोरा चहा प्यायचं सगळ्यांनी, हे शहरापुरतं मर्यादित होतं. मात्र आता हे फॅड आपल्या गावापर्यंत आलेलं आहे. ग्रामीण भागात आपण सकाळी बसलो आता तर कोरा चहा मागतो आणि एखाद्या दूध उत्पादकाच्या घरी गेलं, त्याच्या घरी बाहेर गोठा असतो, शंभर लिटर डेअरीला दूध घालत असतो, मात्र तो आपल्याला घरी गेल्यावर कोरा चहा घेणार का विचारतो. आणि त्यातही आता ते फॅड म्हणजे त्याला ते लिंबू वगैरे कापून लिंबू घेणार का. तर अशा पद्धतीने हे दुधाची मागणी कमी व्हायचे हे काही कारण आहेत की दुधाचं कन्झम्पशन कमी होत चाललंय. आपण जे आपल्या लक्षात येईल गावात आपण करणार आहोत फ्लेवर्ड मिल्क. यापूर्वी आपण फ्लेवर्ड मिल्क म्हणजे आपलं काचेच्या बाटलीत जे फ्लेवर्ड मिल्क आपण बनवत होतो, मात्र आता बाजाराची मागणी बदललेली आहे. पेट बॉटलमध्ये, प्लास्टिकच्या बॉटलमध्ये त्याची मागणी आहे, त्याची कॉस्टही कमी आहे आणि वाहतुकीला देखील ते सोपं आहे. डीलर लोकांची मागणी आहे, ग्राहकांची मागणी आहे, त्याच्यामुळं पेट बॉटलचा फ्लेवर्ड मिल्कचा प्लांट लावण्याचा आपण यावेळेस ठरवलेला आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सौर ऊर्जा प्रकल्प, सोलर प्रोजेक्ट. आज विजेची परिस्थिती बघितली तर दिवसेंदिवस विजेचा खर्च वाढत चाललेला आहे, युनिटचे दर वाढत चाललेले आहे. संघाला जवळजवळ सहा सात कोटी रुपये लाईट बिल वर्षाला त्या ठिकाणी भरावं लागतं आणि यावरून आपल्याला लक्षात येईल की हा किती मोठा खर्च आहे. तर आम्ही गेल्या दोन वर्षापासून खरं तर सौर ऊर्जेचा प्रकल्पाचा अभ्यास करतोय, त्याचा पाठपुरावा आपण करतोय आणि आपण यावर्षी तो बसवण्याचा निर्णय घेतोय. तो बसवल्यानंतर साधारण अठरा ते वीस लाख रुपयाची दर महिन्याला बचत होणार आहे, म्हणजे वर्षाला दोन कोटी रुपये लाईट बिल आपलं त्या ठिकाणी वाचणार आहे. आणि हा प्रकल्प साधारण चार वर्षात त्याची फिजिबिलिटी आहे, तो प्रकल्प पू-, म्हणजे नील होणार आहे. तर पाच वर्ष जरी धरलं तरी हा खूप मोठा फायदा आपला त्यामध्ये होणार आहे. तर या
या दरम्यान वर्षभरात राजहंस दूध संघाला सर्वात जास्त दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक संस्था आणि शेतकऱ्यांच्या सपत्नीक सन्मान करण्यात आला. स्वतंत्र सैनिक तीर्थरूप दादा तथा भाऊसाहेब थोरात यांनी पेरलेलं सहकाराच्या बीजाच दिवसेंदिवस वटवृक्षात रूपांतर होऊन ते देशासह राज्याला दिशादर्शक ठरत असल्याचा विश्वास देखील यावेळी सर्वसामान्य शेतकरी, दूध उत्पादक यांनी व्यक्त केलाय.
या सर्वसाधारण सभेस नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, अहमदनगर जिल्हा बँकेचे माजी चेअरमॅन बाजीराव पाटील खेमनर, संगमनेर नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्ष दुर्गा तांबे, राजहंस दूध संघाचे व्हाईस चेअरमॅन राजेंद्र चकोर, संगमनेर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन पांडुरंग घुले यांसह तालुक्यातील सहकारी दूध उत्पादक संस्थांचे चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन, दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, नवतेज महाराष्ट्र, संगमनेर.